Mumbai तल्या शिवाजी पार्कमध्ये वंचित बहुजन आघाडीची विराट सभा झाली. यावेळी पुलवामा दहशतवादी हल्ल्यावरून खासदार ovesi ंनी मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. पुलवामा हल्ला मोदी सरकारचं सर्वात मोठं अपयश आहे अशी टीका असदुद्दीन ovesi यांनी केली आहे. पुलवामा हल्ल्यामागे pakistan असल्याचा दावाही त्यांनी केलाय. मसूद अझहर मौलाना नाही तर सैतान आहे असंही ते म्हटलेत.
कि ये जो हमला हुआ है इसका रास्त ताल्लुक़ pakistan से है और इसका जिम्मेदार pakistan की हुकूमत, pakistan की आर्मी और pakistan की I S I K programme और प्लान के तहत ये हमला हुआ, जिसने हमारे मुल्क के चालीस लोगों को मारकर उसकी जिम्मेदारी कबूल की। मैं उनसे कहना चाह रहा हूं कि तुम जैश मोहम्मद नहीं, तुम जैश शयातीन हो। जो जैश मोहम्मद है, मोहम्मद का सिपाही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सिपाही किसी इंसान को नहीं मारता, वो इंसानियत पर रहम करता है। और ये जैश शयातीन है, ये जैश इबलीस है। और मसूद अज़हर तू मौलाना नहीं, तू शैतान का शागिर्द है।
संघाला घटनेच्या चौकटीत आणण्याची अट प्रकाश आंबेडकर यांनी घातली आहे. संघाला संविधानाच्या चौकटीत आणण्याची काँग्रेसनं हमी दिली तर त्यांच्याशी युती करण्याची आमची तयारी आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. शिवाजी पार्कवरील विराट सभेत ते बोलत होते. यावेळी राजकीय भूमिका मांडताना आंबेडकर यांनी भाजप, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरही टीकेची झोड उठवली आहे.
कांग्रेस के साथ में जो झगड़ा है वो सीटों का झगड़ा नहीं है. कांग्रेस से झगड़ा है वो प्रिंसिपल का झगड़ा है. हम यही कह रहे हैं कि कांग्रेस वालों से कि ये जो आर एस एस संविधान के खिलाफ है, इस संगठन को संविधान के दायरे में लाने के लिए आप क्या कर सकते हैं ये हमको बताओ. क्या इसके लिए आप लड़ने के लिए तैयार हैं?
राज्यातील आगामी निवडणुकांमध्ये दलित महासंघाने सुद्धा आता उडी घेतली आहे. यापुढे कोणत्याही पक्षाशी युती न करता दलित महासंघ स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचा निर्णय दलित महासंघाच्या वतीने घेण्यात आलाय. सांगलीमध्ये पार पडलेल्या दलित महासंघाच्या राजकीय परिषदेमध्ये ही घोषणा करण्यात आली आहे.
भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी एकही जागा सोडली नाही ही संतापजनक बाब आहे. आमच्या पक्षाला फरफटत नेण्याची भूमिका असल्याचा आरोप करत उद्या होणाऱ्या बैठकीत रिपाईच्या बैठकीत युतीसोबत जाण्याबाबत निर्णय घेतला जाईल असा इशारा ramdas athavle यांनी दिलाय. लोकसभा निवडणुकीत किमान एक जागा आणि विधानसभा निवडणुकीत दहा जागांची आमची मागणी असल्याचं आठवले यांनी सांगितलंय.
मध्ये आपले आपली मुलं आपण पाठवली आणि आता आमच्या दलित तरुणांना माझं आव्हान आहे की आपण आर्मीमध्ये भरती झालं पाहिजे. एक तर आर्मीमध्ये रिझर्वेशन ठेवलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी मी मागे पार्लमेंटमध्ये केली होती. आणि आमच्या समाजाचे लोक अत्यंत लढवय्ये आहे, महार बटालियन अत्यंत ऍक्टिव्हली लढणारी अशा पद्धतीची आहे.
rashtrawadi congress संपवण्याची भाषा बीडमधले नेते करतात, मात्र लक्षात ठेवा rashtrawadi congress संपवणं हे chikki खाण्याएवढं सोपं नाही असं म्हणत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते dhanjay munde यांनी पंकजा मुंडेंवर शरसंधान केलंय. परळीमध्ये सहा जिल्हा परिषद नगराध्यक्ष आणि सत्तावीस नगरसेवक आमचे आहेत, हिंमत असेल तर समोरासमोर या, कोण संपतंय पाहू असं आव्हानही पंकजा मुंडे यांना त्यांनी दिलंय. तर sharad pawar यांनीही यावेळी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला.
इथं तुम्ही rashtrawadi congress पार्टीचा समारोप करणार म्हणून आमच्या बहीणबाई बोलल्या कुठल्या तरी सभेत. माझ्या बहीणबाईला सांगायचं, अगं बाई, rashtrawadi congress पार्टी सम संपवणं chikki खाणं एवढं सोपं आहे काय? ते भल्या भल्याला नाही जमलं आणि तुम्ही इथं म्हणताय समारोप. अरे समारोप कुणाचा मागच्या निवडणुकीत केला हे जनतेला माहित नाही. अरे या parali तालुक्यात काँग्रेस rashtrawadi congress पार्टीचे सहाला सहा जिल्हा परिषद सदस्य आहेत का नाही? मग कुणाचा समारोप झाला?
याचा अर्थ साधा हिंदू समाजात दलित असो, आदिवासी असो, अल्पसंख्याक असो, खेळाडू असो, तरुण असो, या प्रत्येकाच्या संबंधी एक प्रकारच्या अकसाची भूमिका ठेवून समाजा समाजामध्ये विष पसरवायचं काम आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने केला जातोय. त्याला उत्तर देण्याची आणि त्याला धडा शिकवण्याची वेळ आली.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. आज सकाळी त्यांनी अंबाबाई देवीचं दर्शन घेतलं. त्यांच्यासोबत पक्षातील इतर नेते तसंच शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. तसंच ते एका कार्यक्रमात बोलणार आहेत, त्यामुळे त्यांच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे satej patil यांच्या घरी गेले. चहापानावेळी satej patil यांच्याशी राज ठाकरेंनी काय चर्चा केली याबाबत तर्कवितर्कांना उधाण आलंय.
आपल्या अजब वक्तव्यावरून शिवसेनेचे खासदार chandrakant khaire पुन्हा चर्चेत आले आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित आरोग्य मेळाव्यात खैरेंनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. मी रुग्णांची नाडी धरून जप केला तर रुग्ण बरे होतात असं विधान chandrakant khaireni केलंय. प्रमोद महाजन रुग्णालयात असताना मला त्यांना भेटून जप करणं शक्य नसल्यानं मी फेल झालो असंही ते यावेळी म्हणालेत.
माझ्याकडे एक पुडी होती, ती पुडी त्या ठिकाणी जी आई जगदंबेची होती, अप्पा महाराजांची, ती घेतली. राहुलला सांगितलं तू उशीर कर, उशीर ठेवला आणि आतमध्ये कोणाला प्रवेशच नव्हता, त्यामुळे तो जप तसा पर्सनली असा हात लावून नाही झाला. पण तरी पण त्या ठिकाणी प्रमोदजी बारा दिवस त्या ठिकाणी होते, नंतर मग ते शांत झाले.
राज्य विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होत आहे. त्यावर मुख्यत्वे लोकसभा निवडणुकीची छाया असेल. केवळ सात दिवसांच्या अधिवेशनात प्रश्नोत्तरे आणि लक्षवेधी चर्चेला येणार नाहीयेत. दरम्यान आज अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर विरोधी पक्ष बहिष्कार टाकण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षांची बैठक आज दुपारी होणार आहे. त्यात याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन असलं तरी त्यात पूर्ण अर्थसंकल्प मांडला जाणार नाहीये. राष्ट्रवादीचे नेते sunil tatkare यांनी माणगाव इथं रिक्षानं प्रवास केल्याचा व्हिडिओ ट्विट केलाय. माणगाव नगर पंचायतीच्या विकास कामाच्या भूमिपूजनासाठी ते आले होते. एका कार्यकर्त्याच्या घरी भेटीसाठी जायचं होतं, मात्र रस्ता अरुंद असल्याने गाडी जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी रिक्षातून प्रवास केलाय. आगामी लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील निवडणुकीच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाची टीम पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारीला mumbai च्या दौऱ्यावर येत आहेत. या भेटीत राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांसोबत मुख्य निवडणूक आयुक्तांची बैठक होईल. या भेटीनंतर मार्च महिन्यात दुसऱ्या आठवड्यात राज्यात निवडणूक आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. लोकसभेची मुदत मे महिन्याच्या अखेरीस संपुष्टात येत आहे.